अतिउत्तर सविस्तर पाहूया. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट. पोलिसांकडून सैफच्या घरी नेऊन घटनेचं रिक्रिएशन करण्यात आलेलं आहे. आरोपीला घटनास्थळी नेऊन पोलिसांनी हा संपूर्ण घटनाक्रम समजून घेतलाय. वांद्रे पोलीस स्टेशनमधून रेल्वे स्थानकाकडे त्याला नेण्यात आलं आणि वांद्रे रेल्वे स्टेशनहून सैफच्या घरी देखील आणण्यात आलं. आरोपी घरामध्ये कसा घुसला, हल्ला कसा केला याचं सीन रिक्रिएशन करण्यात आलेलं आहे. वांद्रे पोलीस स्टेशनमधून रेल्वे स्थानकाकडे त्याला नेण्यात आलेलं आहे आणि त्यांनी नेमका हल्ला कसा केला, कशा पद्धतीने तो स्टेशनवरून सैफच्या घरी आला आणि पुन्हा हल्ला करून तो बाहेर पडला, या सगळ्याबाबतचा पोलिसांनी रिक्रिएशन केलेलं आहे. या सगळ्या हल्ल्याबाबत पोलिसांनी इत्यंभूत माहिती घेतली आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, सैफ हल्ला प्रकरणासंदर्भात नवनवीन खुलासे होत आहेत, पोलीस या सगळ्याबाबतची चौकशी सुरू करत आहेत. हा घटनाक्रम नेमका समजावून घेताना पोलीस पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्याबाबत आरोपीला घेऊन पोलिसांचं आता रिक्रिएशन सुरू आहे. काय सविस्तर अपडेट कळत आहेत?
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर सैफ अली खान या प्रकरणाचा आरोपीला पकडण्यात आलेला आहे आणि त्यामधून आता पोलिसांकडून चौकशी त्या आरोपीची केली जाते आणि त्यामध्ये आपण बघितलं तर नवीन नवीन खुलासे आता समोर येत आहेत. आणि आपण बघितलं काही दिवसांपूर्वी सैफ याच्या घरी चोर चोर हा शिरला होता आणि चोराकडून आपण बघितलं तर सैफ अली खानवरती हमला करण्यात आलेला होते. सहा वार हे सैफ अली खानवरती चोराकडनं करण्यात आले होते. त्यानंतर चोर हा पळून गेला होता. त्यानंतर आपण बघितलं तीन दिवसानंतर पोलिसांकडून चोराला हे पकडण्यात आलं ठाण्यामधून आणि त्यानंतर आपण बघितलं तर आता कालच्या मध्यरात्री पोलिसांकडनं जो सैफच्या घरी जो घटना घडली होती त्याचा पूर्ण सीन रिक्रिएशन हा करण्यात आलं होतं. पोलिसांकडून बाँड्रा पोलीस स्टेशनमधून त्या चोराला पोलिसांकडनं काढ बाहेर काढण्यात आलं. त्याला पहिल्यांदा बांद्रा रेल्वे स्टेशन या ठिकाणी नेण्यात आलं आणि या बांद्रा स्टेशनवरती तो कसा त्या स्टेशनवरती उतरला हे सर्व माहिती घेतल्यानंतर त्याला सैफ याच्या घरी नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी आपण बघितलं जे सर्व जनतेला प्रश्न पडले होते तो या इमारतीमध्ये कसा शिरला, तो बाराव्या माळ्यावरती कसा गेला या आणि त्यांनी सैफच्या घरी कशा प्रकारे तो हल्ला करून तो परत निसटला याची संपूर्ण घटनाची माहिती आपण मिळतं पोलिसांकडनं सीन रिक्रिएशन करून करण्यात आलेली आहे. आपण मिळतं काल मध्यरात्री आपण मिळतं जी घटना घडलेली होती त्याचा पोलिसांकडून चोराकडून आपण मिळतं सीन रिक्रिएशन हा करण्यात आलेला आहे. त्यामध्ये चोर हा पहिला बांद्रा स्टेशनला पोलिसांकडे नेण्यात आलं आणि त्यानंतर त्याला सैफ अली खानच्या घरी नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी तो कसा बिल्डिंग इमारती सैफ खान सैफ अली खानच्या इमारतीमध्ये शिरला आणि त्यानंतर तो बाराव्या माळ्यावरती कसा पोहोचला आणि बाराव्या माळ्यावरती पोहोचून त्यांनी पहिला कोणत्या त्याचा जो घर आहे त्या घरामध्ये कसा दाखल झाला आणि त्यानंतर जी घटना झाली त्याची संपूर्ण माहिती पोलिसांकडनं ही घेण्यात आलेली आहे आणि कसा कसा तो त्या त्या ठिकाणी गेला आणि कशा त्यानंतर कुठून कुठे परत गेला त्या संपूर्ण त्याची घटनाची माहिती आपण बघितलं तर पोलिसांकडनं त्या चोराकडनं घेण्यात आलेली आहे. आणि आपण आता बघितलं तर चोराला पोलिसांकडनं ताब्यात घेण्यात आलेलं असून संपूर्ण माहिती आणि चौकशी पोलिसांकडनं केली जात आहे आणि यामध्ये आता नवीन नवीन खुलासे देखील येत आहेत. तेजस,
अगदी मनोज, आपण पाहिलंय सैफ अली खान यांचा देखील जबाब घेण्यात आलेला आहे, करीना कपूरचा देखील जबाब घेण्यात आलेला आहे, पोलीस कोठडी ह्या आरोपीला देण्यात आलेली आहे. यानंतरचा नेमका घटनाक्रम पोलिसांचा कसा असणार आहे, या आरोपीला रिक्रिएशन केल्यानंतर आरोपीचं नेमकं काय करण्यात येणार आहे, अजूनही सैफचा जबाब ह्या सगळ्या घटनाक्रमासंदर्भात घेतला जाणार आहे का?
नक्कीच आपण बघितलं या ठिकाणी पोलिसांकडनं पहिल्यांदा जे सैफ अली खान या, या त्यांच्या घरामध्ये जे काम करणारे त्याचे कामगार होते त्याचं त्यांच्याकडनं पोलिसांकडनं जबाब नोंदवला गेला. त्यानंतर आपण बघितलं करीना कपूर, सैफ अली खान यांचा देखील जबाब हा नोंदवला गेलेला आहे. आणि आता आपण बघितलं पोलिसांकडनं जो चोर आहे त्याच्याकडनं संपूर्ण माहिती चौकशी केली जाते आणि हा आपण बघितलं तर पोलिसांकडनं या सीनचं रिक्रिएशन देखील करण्यात आलेलं आहे. जो घटना सैफ अली खान याच्या घरी घडली त्याचं सीनचं रिक्रिएशन देखील पोलिसांकडनं करण्यात आलेलं आहे. आता आपण बघितलं तर पोलिसांकडनं ताब्यात घेतला असून हा जो चोर आहे हा कुठून आपण बघितलं तर बांगलादेशमधून आलेला आहे आणि याच्या बरोबर कोण आहे याची संपूर्ण चौकशी आता केली जाणार आहे आणि त्याच्या मागचा सूत्रधार कोण आहे हे देखील माहिती संपूर्ण पोलिसांकडनं केली जाणार आहे. आणि आपण या ठिकाणी बघितलं तर संपूर्ण जी घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये अजून कोण कोण सामील असेल या संपूर्ण घटनेची पोलिसांकडनं ही माहिती घेतली जाणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.